उपस्थित व्यासपीठ शिवसेनेचे गटनेते शिवधरजी पाटील, माझे वडील शिवसेना शहर प्रमुख वामनजी म्हात्रे साहेब, युवासेना ठाणे जिल्हा प्रमुख रोहनजी पाटील, प्रसिद्ध उद्योजक प्रदीपजी शर्मा, शिवसेनेचे कार्यकर्ते भरतजी नवगिरे, कृपाशंकर सिंगजी, संदीपाजी नवगिरे आणि आमचे प्रजापतीजी, शेरसिंगजी, मधुसूदनजी, रेखाताई शिंदे, माझा हेंद्रापाडा परिसरातील जो परिवार या ठिकाणी मला मुलासारख्या सगळ्यांनी आपण सावरून घेतलं, ते शिवळकर काका, अंधारे काका, जोशी काका, अनिलजी, जगदीश दादा, राजू दादा आणि नुसतं हेंद्रेपाडाच नाही तर संपूर्ण प्रभाग क्रमांक तीन मधील सर्व शहीनगर परिसर असेल, पिंगळे असतील, सचिन दादा असेल, जयेश असेल, आपले साबळे असतील, पाटील असतील, सगळेच जण म्हात्रे, माझे युवा सहकारी विवेक, यश, दीपक, आमचे मांजर्ली आणि वालवलीचे सगळे डायरे काका, मस्कर काका, चौधरी काका, या ठिकाणी आपल्या धडाडीच्या महिला कार्यकर्त्या कुसुमजी देशमुख आई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या माता भगिनी, आमचे मांडवकर काका, सर्व ज्येष्ठ नागरिक, माझे युवा मित्र आणि पत्रकार बंधू, सर्वांना शुभ संध्याकाळ. शिवसेनेच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक तीन येथे शिवसेनेचे मुख्य नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना शहर शाखा बदलापूर यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक तीनची उमेदवारी मला ज्या दिवशी सोपवण्यात आली त्या दिवशी मला माहीत सुद्धा नव्हतं की आपला प्रभाग क्रमांक तीन येतो कुठे आणि आपल्या विरोधात कोण आहे, कोण उमेदवार आहेत आणि कशा प्रकारे काम करायचंय. जेव्हा मला समजलंच नव्हतं तरी मी हो बोललो, ते पण कोणाच्या विश्वासावर, तर आपल्या सर्व सामान्य जनतेच्या, माझ्या आईबाप, सगळ्या मित्रांच्या विश्वासावरती. प्रभाग क्रमांक तीन हे आता झालं, पूर्वीचं चार, सहा, सात असं होतं. या ठिकाणी अनेक पाण्याच्या समस्या आहेत, कचऱ्याच्या आहेत, नाल्याची आहे. या ठिकाणी उद्यानं, गार्डन तर झालेली आहेत, पण ते एकदम पण निष्पाप दर्जाचीच म्हणूया. ग्राउंड आहे, ग्राउंडमध्ये लॉन व्यवस्थित नाही, चिखल आहे, अशी अनेक विकासाची कामं या ठिकाणी आहेत, केलेली आहेत पूर्वीच्या काही प्रतिनिधींनी. आपल्याला त्यांच्यावर टीका करायची नाहीये, परंतु मी एवढंच सांगेन की जो त्रास या ठिकाणी जनतेला दिला जातो, मी काही कॉम्प्लेक्स फिरतो, त्या ठिकाणी गेलो, भेट घेतली नागरिकांची, समस्या जाणून घेतल्या की त्यांचं पाणी बंद करणं, अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत. तर ना-, स्थानिक नागरिकांचा छळ का करावा हा माझा पहिला प्रश्न आहे. जे मतदार राजा आपल्याला निवडून देतात, गेले वीस वर्ष या ठिकाणी ते लोकप्रतिनिधित्व करतायत, त्यांनी आपल्याला निवडून दिलंय तर त्यांच्या मूलभूत गरजा पुरवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यात दादागिरी करणार, हा येईल तो येईल, याचा फोन येईल त्याचा फोन येईल, मतदार राजा काय करू शकतो ते नक्कीच येत्या दोन तारखेला आणि दोन तारखेला त्यांना दिसूनच येईल. मी आपणा सर्वांना विनंती करेन की एक संधी नवीन चेहऱ्यासाठी आणि तुमचा मुलगा म्हणून आता या परिसरात आणि शनीनगरचं जे पुलाचं जे काम आहे ते पावसाच्या आधीच सुरू केलं होतं, ते रखडलं सुद्धा पावसामुळे, त्याच्यावरनं सुद्धा काम लेट केलं, ठेकेदार असा आहे, ठेकेदार तसा आहे, त्याच्यावर दबाव टाकण्यात आला. आता मी तुम्ही जाऊन पहा, तिथे लोखंडी पूल जो वाहून गेला तो पाण्याच्या फ्लोमुळे जास्त पाणी भरलं होतं त्यामुळे वाहून गेला की कशामुळे, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. मी पुन्हा तिथे लोखंडी पूल उभा केलेला आहे आणि तो दोन दिवसात, येत्या दोन दिवसात लोकांच्या सेवेस पुन्हा या ठिकाणी कार्यरत राहील. आणि जो आर सी सी आहे तो सुद्धा मी त्या संबंधित ठेकेदाराला जाब विचारून लवकरच पूर्ण करून घेणार आहे. जी लोकांची दिशाभूल करण्याचं काम आहे ती लोकप्रतिनिधी लोक करत आहेत आणि त्याच आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी या शुभमुहूर्तावरती आज शिवसेनाचं या ठिकाणी कार्यालय त्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी सर्व आपली मंडळी उपस्थित आहे, आपण सगळे आहात. शिवसेनेचं कार्यालय म्हणजे एक दुकान नव्हे, बाळासाहेबांच्या भाषेत एक माझं दुकान, पण आमच्यासाठी ते मंदिर आहे. सर्व जनसामान्यांचे प्रश्न या ठिकाणी सोडवले जातात, मग ते वैयक्तिक असो, मेडिकल असो, अन्य घरगुती प्रश्न असो, सगळेच. सामान्य माणसावर अन्याय होणार असेल तर तिथे पहिले शिवसेना उतरते रस्त्यावरती. कोविड काळ असेल, कोविड काळात या ठिकाणी शिवसेना आणि म्हात्रे कुटुंबच तुम्हाला रस्त्यावर दिसला असेल, बाकी सगळे आपल्या घरात बसलेले होते टाळा लावून, काही फार्म हाऊसला होते.
जाऊ दे, त्या सगळ्या गोष्टी आहेत, ते सांगतीलच अन्य आपले पदाधिकारी. मी आपल्याला विनंती करतो, प्रभाग क्रमांक तीन मधनं मी वरुण म्हात्रे, सपनाताई कुडेकर असे दोन उमेदवार नवनवीन आपल्या या ठिकाणी आपल्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. आपल्याला या ठिकाणी बदल घडवायचा आहे, लोकांचे प्रश्न सोडवायचे, दादागिरी करायची नाही, एकदम चांगलं सुशिक्षित आणि स्वच्छ असं आपला परिसर करायचा आहे. अनधिकृत बांधकाम आहेत या ठिकाणी, तिथून भाडे घेतले जातात, अशा अनेक गोष्टी आहेत, पण हे सगळं आपल्याला करायचं नाही. या ठिकाणी ई टॉयलेटची सुविधा सुद्धा झेंडा चौकात लवकरच सुरू होणार आहे. पाण्याचा जो प्रश्न आहे तो सुद्धा लवकरच मार्गी लागेल. नाल्याचं सुद्धा जे काम आहे ते सुद्धा लवकरच या ठिकाणी होणार आहे. इलेक्शन नंतर सगळं टेंडर प्रोसेस वगैरे झालेली आहे. उद्यानं पण या ठिकाणी चांगल्या प्रकारची कशी करता येतील आपल्याला. प्रभाग क्रमांक तीन बदलापूरमध्ये नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात कसं ओळखलं जाईल यासाठी मी नक्कीच काम करेन आणि ही सगळी ऊर्जा मला तुम्ही सोबत असाल त्यातूनच मिळेल. मी आपल्याला विनंती करतो, आम्हाला बहुमूल्य मत आपण द्यायचं आहे. आणि तिसरं मत माझी आई वीणा वामन म्हात्रे, बदलापूर शहर, कुळगाव बदलापूर शहराच्या ज्या निवडणुका आहेत नगर परिषदेच्या, त्यात शिवसेनाची अधिकृत उमेदवार आहे, त्यांना सुद्धा आपला तिसरा बटन आपण फक्त धनुष्यबाणच पाहायचंय. जेव्हा बॅलेट समोर जाणार धनुष्यबाणाशिवाय दुसरीकडे आपली नजर गेली नाही पाहिजे अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वरुण शेठ. आपले दुसरे उमेदवार सौ सपनाताई कुडेकर यांनी आपलं जमलेल्या समोर आपले जे पदाधिकारी आहेत त्यांना आपण या ठिकाणी संबोधित करायचे. सपनाताई कुडेकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या या ठिकाणी.
आज उपस्थित इथे सर्व माता बंधू आणि भगिनींनो आणि आपले सर्व सन्माननीय व्यासपीठ, आपल्या सर्वांचे लाडके वामनदादा आणि वीणाताई म्हात्रे, श्रीधरजी पाटील, सर्वांचे तर सर्व पहिले मनपूर्वक स्वागत. ज्या वेळेला जसे वरुणदादांनी सांगितली का उमेदवारी ज्या वेळेला आम्हाला दिली, आम्हाला माहिती नव्हतं आणि खरंच आम्हाला दोघांनाही माहिती नव्हतं. दुपारी ठरलं आणि संध्याकाळी आमची उमेदवारी जाहीर केली. आज ते लोक बोलतात की हे हे चेहरे नवीन आहेत, तुम्ही म्हणजे यांच्या भरोशावर तुम्ही पुढे काय कराल. पण मी त्यांना सांगू इच्छिते का वीस वर्षापूर्वी तुम्ही सुद्धा नवीन होते, तेव्हा लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला आणि तुम्ही त्या विश्वासाला, मला कोणावर टीका नाही करायची. आज मोहन तुलसीवार सारखी माझी सोसायटी, माझं संकुल, चव्वेचाळीस बिल्डिंगचं संकुल, त्याच्या बाजूला टपऱ्या लागल्या गेल्या, लोकांना गृहीत धरलं गेलं, लोकांना बोलून दाखवलं गेलं. आज सर्व म्हणजे आपण सर्वसाधारण माणसं आहोत म्हणून आपल्याला गृहीत धरलं जात आहे. पण हा सर्वसाधारण माणूस ज्यावेळी शिवसेनेचा झेंडा हातात घेईल आणि इतिहास घडवेल हे ते दोन तारखेला बघतीलच आणि आपण त्यांना दाखवून देऊ.
बस, बाकी तुमचा विश्वास असाच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर नगराध्यक्ष ह्याच्यामध्ये असलेल्या आपल्या आमच्या आवडत्या वीणाताई म्हात्रे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी नगराध्यक्षाच्या थेट निवडणुकीकरता सर्वांतर्फे एकमताने ज्या नाव जे चर्चेत आलेलं आहे ते वीणाताई वामन म्हात्रे हे या ठिकाणी आपले विचार या ठिकाणी मांडतील असे विनंती करतो. वीणाताई म्हात्रे.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. व्यासपीठावर उपस्थित असलेले श्रीधर दादा आणि म्हात्रे साहेब, संदीप नवघरे नगरसेविका, आता नवनिर्माती उचित राहणाऱ्या त्या नगरसेविका होणार आहेत. त्यांचं सन्माननीय व्यासपीठ आणि माझे समोर बसलेले बंधू भगिनी आणि कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सेना यांना सर्वांना आज नमस्कार. मी आज प्रभाग क्रमांक तीनच्या आज ऑफिसचं उद्घाटन समारंभ आयोजित पार पाडलेला आहे आणि आज इथे सर्वजण जमा झालेले आहेत. आज इथे उमेदवारी लाभलेले आपले वरुण म्हात्रे आणि स्वप्नाताई कुडेकर यांना आपण सर्वांनी आज पाहिलंच आहे. त्यांचं सगळ्यांनी सांगितलं की आम्ही तरुण पिढी आणि लहान वयातच ते उमेदवार म्हणून तुमच्या समोर उपस्थित राहिलेले आहेत ते, आणि त्यांना तुम्ही असंच त्यांना पुढे घेऊन जायचंय तुमच्या आशीर्वादामुळे. ते जर असे पुढे तुमचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असेल तर नक्कीच पुढे जातील आणि आपल्या या कामाला गती मिळेल. आपली सर्व काही अडचणी दूर होतील. शिवसैनिकांच्या माध्यमातून सगळ्यांच्या पुढाकाराने हे काम योग्य होईल असे मी तुम्हाला शाश्वती देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वीणाताईसाठी जोरदार टाळ्या द्या या ठिकाणी. ते खूप कमी बोलतात पण काम त्यांचं अफाट आहे. आपण एक मताने आपण नगराध्यक्षांसाठी आपण त्यांना विजयी करायचं आहे अशी ग्वाही देऊन आपण सर्वांना निघायचे. या ठिकाणी जास्त वेळ नाही घेता आपले शिवसेनेचे गटनेते सन्माननीय मी उत्तर भारतीय जे कृपाशंकरजी आहेत त्यांना विनंती करतो, हा मधुसूदन मिश्रा यांना विनंती करतो, कृपया आपण पुढे यायचे. जमलेले.